दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील हिरडी येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शिक्षकांचा मनमानी कारभार उघडकीस आलाय. शाळेचा वेळ सकाळी साडेदहा वाजता असला तरी शिक्षक मात्र अकरा वाजता शाळेत येत असल्याची माहिती समोर आली आहे. या दृष्टीने या शाळेमध्ये पहिली ते पाचवीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची उपस्थिती असल्यास शाळेत एकाच शिक्षिकेने पावणे अकरा वाजता प्रवेश केला. विद्यार्थ्यांनी शाळेत आपला परिपाठ सुरू केला असताना त्या शिक्षिका स्वयंपाकगृहामध्ये एक स्थानिक महिलेबरोबर गप्पा मारताना आढळून आल्या. शाळेतील अन्य दोन शिक्षकांनीही कामावर उपस्थित राहण्याची जाणीव ठेवली नाही, ज्यामुळे विद्यार्थ्यांचा शैक्षणिक विकास धोक्यात आला आहे. शाळेचे मुख्याध्यापक श्री भदाणे यांना फोन करून विचारले असता त्यांनी उत्तर दिले की ते बाहेरगावी आहेत. हे उत्तर ऐकून स्थानिकांनी आश्चर्य व्यक्त केले आहे, कारण मुख्याध्यापकाच्या अनुपस्थितीत शाळेतील शिक्षणाची गुणवत्ता आणि विद्यार्थ्यांचे भविष्य धोक्यात आले आहे.
हॅलो, हा नमस्कार सर.
हॅलो, नमस्कार, गारे बोलतोय, प्रभाकर गारे पत्रकार.
हॅलो
प्रभाकर गारे बोलतोय, पत्रकार म्हटलं.
हॅलो, आवाज नाही येत सर.
हा सर, म्हटलं गारे बोलतोय, प्रभाकर गारे पत्रकार म्हटलं.
हा
प्रभाकर गारे बोलतोय, पत्रकार म्हटलं.
हा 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 बोला ना सर.
सर, आता तुमच्या शाळेत होतो मी.
हॅलो, हा
तुम्ही कुठे म्हटला?
मी ते समग्र ते फाईल जमा करायला आलो.
आपल्या तिथं शाळेवर एक ते पाच वर्ग आहे, तिथं फक्त ती एक आहेर मॅडम फक्त आल्यात. सांगा बरं सर, काय परिस्थिती आपल्या शाळेची?
हो.
शाळेचा टाइम किती आहे? साडे दहाचा साडे दहाचा टाइम असतोय तिथं. त्या मॅडम किती पावणे अकराला तिथं येतात.
नाही सर, माझं एक काम होतं, नाही तर मी दहा वीसलाच शाळेवर राहतो, तसं काही नाही सर. माझं एक काममुळे थांबलेलो मी.
हा, पण त्या अजून त्या महाजन मॅडम सुद्धा शाळेत पोहोचल्या नाही. म्हणजे एकच मॅडम आहे तिथं, पाच पाच वर्ग आहे.
हा
बरोबर आहे का ते?
हो हो हा नाही बरोबर आहे सर, पण मी माझ्या कामामुळे नाही तर मी दहा वीसलाच शाळेवर राहत होतो, तसं काही नाही.
कसं वाटतं तुम्हाला? हं? ते आता बसतो ना, आता मी तुमच्या गट शिक्षण अधिकाऱ्यांकडे बसतो मी, बरं का.
हॅलो,
हा, ते जातात, मी सूर्यवंशी साहेबांकडे चाललोय, बसतो तिथं गेलो बोलतो त्याच्याविषयी त्याच्याकडे.
हा हॅलो,
हा ठीक आहे, मी सूर्यवंशी साहेबां जातो त्यांच्या घर, त्यांच्याशी त्यांच्याशी बोलतो मी, नंतर तुम्हाला फोन करतो तिथे गेलो.
नाही ऐका ना साहेब, नाही, मी माझ्या कामामुळे मी थांबलो होतो सर, तसं काही नाही, तसं काही करू नका.
हा आता तुमच्या कामामुळे थांबले होते ते ते आता मी काय मी काय करू शकत नाही सर बरं का.
हॅलो.
आता मी तुमच्या सूर्यवंशी साहेबांकडे बसतो तर नाही जात तिथं प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तर मी जातो आज जिल्हा परिषदला बसतो. तर तुमचा तुमचे टाइम आहे का तुमच्या शिक्षक लोकांचा याचा?
नाही सर, बरोबर आहे. मा माझ्या प्रॉब्लेममुळे मी थांबलो सर, नाही तर मी दहा वीसलाच राहत होतो.
अहो दहा वीसला कोणीच येत नाही बरं का.
नाही ना, शपथ तरी सर, माझं माझा टायमिंग दहा वीसचा आहे. मी या कामामुळे थांबलोय सर, मी तर काही नाही, तसं काही नाही सर.
तर मी सूर्यवंशी साहेबांना फोन केला पण त्यांनी काय फोन घेतला नाही. आता मी प्रत्यक्षात भेटतो त्यांना तिथं जाऊन पंचायत समितीला.
नाही सर, माझ्या कामामुळे मी थांबलो होतो, तुम्हाला भेटतो मी, तसं काही नाही सर.
ठीक आहे, मी आता आता तुम्ही कुठे?
हो,
मी येऊच राहिले, मी तिकडे येऊ राहिले, त्र्यंबकेश्वर येऊ राहिले, तुम्ही कुठे?
मी आता Nashik हून निघतो सर, काही कामात.
हा बघा, तुम्ही तुम्ही अजून Nashik होऊन निघतात म्हणजे ते तुमचे सगळे मनमानी कारभार चालू आहे शिक्षक लोकांचे. याचा अर्थ काय, कोणी किती वाजता यायचं कोणी विचार तुम्हाला असं वाटतं आदिवासी भागामध्ये तुम्ही नोकऱ्या करता म्हणजे तुम्हाला कोणी विचार नाही असं समजतं का तुम्ही?
नाही सर, तसं काही नाही. नाही सर, मी खरंच दहा वीसलाच येतो सर, पण आज माझं
तुमच्या तुमच्या शाळेत बरं का, माझं तोच एवढंच म्हणणं आहे का तुमच्या शाळेचा टाइम जर साडे दहा असं आहे, तुमची एक मॅडम तिथं आले किती वाजता, दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांना शाळेत आले, तर आल्याच्या नंतर त्यांनी परिपाठ घ्यायला पाहिजे, तर ते मुलं मुलं परिपाठ घेतात आणि ते मॅडम पुढे किचन रूमच्या त्या बाईशी गप्पा मारते.
हां
इकडं ही ही पद्धत असते का शाळेची?
नाही सर, मी मी जर राहिलो तसं काही होत नाही सर. नाही, मी जर हो
ठीक आहे ना बरं का, आता तुम्ही मुख्याध्यापक आहे, ठीक आहे, मुख्याध्यापकाला इकडे तिकडे कागदपत्रे काम असतं ते मान्य आहे काय, पण तुमच्या दोन दोन मॅडम वेळेवर पोहोचतात का शाळेवर?
बरोबर.
याचा अर्थ
हो
पोहोचतात पोहोचतात ते वेळेवर. बघा आता मी ते बरं का मी बोलतो आता सूर्यवंशी साहेबांकडे चाललोय मी, आता बोलतो मी त्यांच्याशी बरं का.
हो सर, मी हां
ठीक आहे, बोलतो मी, ठीक आहे बोलतो मी.
नाही, ऐका ऐका सर, नाही नाही ना, तसं काही करू नका, मी भेटतो लगेच सर तुम्हाला.
हा बोला बोला. हा
सर माझं काम आहे, मग त्यामुळे मी थांबलो, दुसरं काही नाही सर.
ठीक आहे, या, मी येतो इकडे अर्ध्या तासामध्ये त्र्यंबकला पोहोचतोय, या तुम्ही या,
ऐका ना सर. हॅलो.
तुम्ही भेट तुम्ही या, तुम्हाला भेटतो मी लागलं सर, या तुम्ही आले बोलू, नंतर मी जातो सूर्यवंशी साहेबांकडे लागलं सर, या तुम्ही भेटा लागलं सर.
हां.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिरडी येथे आज भेट दिली असता तिथं अशी परिस्थिती दिसली का एक ते चार वर्ग आहे आणि तिथं तीन शिक्षक आहे. त्यापैकी मुख्याध्यापकशी माझं फोनवर बोलणं झालं तर ते अकरा वाजेपर्यंत Nashik मध्ये होते, बरोबर. आणि तिथं एक मॅडम आयरे मॅडम म्हणून होत्या, तर त्या तिथं दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी तिथं आल्या होत्या. आल्या त्या संदर्भात असे शिक्षक खूप लेट येत असतात त्या संदर्भात.
सर्वप्रथम सर्व जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांनी साडेदहा वाजता शाळेत येणं आणि साडेदहा ते पावणे अकरापर्यंत शालेय स्वच्छता, परिपाठपूर्व सर्व तयारी करणं हे अपेक्षित आहे आणि पावणे अकरा वाजता परिपाठ सुरू झाला पाहिजे.
अशा पद्धतीने आता तुमच्या निदर्शनास जी बाब आली शिक्षक उशिरा आल्याची, याबाबत संबंधित शाळेतील शिक्षकांना नोटीस देऊन त्यांचा आपण खुलासा मागवणार आणि खुलासाच्या आधारे त्यांच्यावर त्याच्यातली त्यांची उत्तरं जर समाधानकारक नसली तर त्या आधारे आपण त्यांच्यावर पुढची कारवाई प्रस्तावित.
या घटनेमुळे स्थानिक समाजात चिंतेचा माहोल निर्माण झाला आहे. विद्यार्थ्यांच्या भविष्याच्या दृष्टीने शिक्षकांचा हा मनमानी कारभार गहन चिंतेचा विषय आहे. स्थानिक अधिकाऱ्यांनी याबाबत तात्काळ कारवाई करण्याची गरज असल्याची मागणी जोर धरू लागली आहे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.